अंबरनाथ तहसील कार्यालयात ई डब्ल्यू एस दाखल्यांच्या वाटपात होत असलेल्या दिरंगाईने विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात आलं आहे. आता यावर सकल मराठा समाज आक्रमक झाला असून सकल मराठा समाजाच्या वतीने अंबरनाथ तहसीलदार अमित पुरी यांच्या कार्यालयाबाहेर निवेदन चिटकवत आंदोलन केलं आहे. गेल्या तीन महिन्यांपासून अनेक विद्यार्थ्यांचे ई डब्ल्यू एस म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक दाखले प्रलंबित असल्याचे आरोप सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले. आज सकल मराठा समाजाच्या वतीने नायब तहसीलदार यांना निवेदन देत सात दिवसात सर्व प्रलंबित दाखले तात्काळ वाटप करण्याची मागणी केली. विशेष म्हणजे तहसीलदार अमित पुरी हे कार्यालयात अनुपस्थित असल्याने आक्रमक झालेल्या मराठा समाजाच्या प्रतिनिधींनी त्यांच्या अनुपस्थितीतच केबिनच्या दरवाजावर निवेदन चिटकवलं. यावेळी पुढील सात दिवसात विद्यार्थ्यांना दाखले मिळाले नाही तर तहसीलदार कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला आहे.
वारंवार आम्ही या गोष्टीच्या बाबतीत तहसीलदार साहेबांना किंवा इथल्या संबंधित कर्मचाऱ्यांना निदर्शनात आणून दिलेलं होतं की ई डब्ल्यू एसचे दाखले जे आहेत ते त्वरित तुम्ही वाटप करण्यात यावा. गेल्या कित्येक महिन्यापासून ई डब्ल्यू एसचे दाखले हे विद्यार्थ्यांना, इथल्या नागरिकांना वितरित झाले नाही आहेत, वाटप झाले नाही. त्याच्यामुळे शैक्षणिक नुकसान विद्यार्थ्यांचं आणि नागरिकांचं होत आहे. मीच नव्हे, इथं आत्ता माझ्यासोबत सुद्धा पाच ते सात लोक असे आहेत की त्यांना कुठल्याही प्रकारचे दाखले संबंधित वाटप झाले नाही आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे की हे दाखले वाटप करत असताना संबंधित अधिकाऱ्यांना हाताला का लकवा मारला जातो का, का देत नाहीत? आणि ई डब्ल्यू जी आहे शासकीय सरकारी स्कीम आहे, त्या स्कीमच्या अंतर्गत तुम्हाला हे दाखले देणं भाग आहे, तरी न देता तर तुम्ही या बाबतीत बोटचेपी धोरण घेत असाल तर आमच्या मनात तुमच्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत पाल आणि सुई चुकल्याचा संशय आम निर्माण होतो. आणि पुन्हा आम्ही आमच्या माध्यमातून आज आंदोलन केलं छोटंसं. मी इथं तहसीलदार साहेबांच्या दरवाजाच्या कॅबिनच्या दरवाजाला इथं स्टिकर नोटीस लावलेली आहे, कारण संबंधित तहसीलदार आम्हाला भेटत नाही आहेत. मी आता त्यांना सात फोन केलेत, सातही फोन त्यांनी घेतले नाही आहेत. याच्या अगोदर भेटण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु ते त्यांची चूक किंवा आमच्या मागण्या मान्य करत नाही आहेत. माझ्याकडं दुसरा इथं उपाय नव्हता की माझ्या मागण्या या तहसीलदार साहेबांपर्यंत जाण्यासाठी हा एकुलता एक मार्ग होता. मी संबंधित अधिकाऱ्याला, नायब तहसीलदार साहेबांना, आमच्यासोबत असणाऱ्या कार्यकर्त्यांनी आम्ही त्यांना निवेदन दिलं, परंतु त्या निवेदनातूनही काही तथ्य निर्माण होणार नाही आहे, त्यातून काही बाहेर पडणार नाही, कारण की संबंधित अधिकारीच आम्हाला बोलले तुमच्या लोकांच्या समोर की हा भाग, हा जो विभाग आहे ई डब्ल्यू चा, हा माझ्या अंतर्गत येत नाहीये, म्हणून मी काही करू शकत नाहीये. आणि दुसरे जे आहेत अधिकारी ते आउट ऑफ स्टेशन आहेत, ते मिळत नाही आहेत. तहसीलदार साहेब आहेत तालुक्याचे मायबाप, ते आम्हाला मिळत नाहीये, तर आम्ही करावं काय? कारण विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष वाया घालवण्यामध्ये या इथल्या अधिकाऱ्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे आणि त्यांनी असं करू नये. माझी हात जोडून विनंती आहे की येणाऱ्या सात दिवसामध्ये शैक्षणिक फायद्यासाठी ई डब्ल्यू जो कायदा सरकारने केलेला आहे दहा टक्केचा, त्याच्या माध्यमातून जेवढे दाखले विद्यार्थ्यांसाठी सोयीस्कर आणि लाभदायक आहेत ते त्यांनी त्वरित वाटप करावे, अन्यथा आम्हाला आंदोलनाचा पुढचा मार्ग मोकळा आहे.